नमस्कार, Paisa Yeke Paisa या marathi अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. थंबनेलमध्ये वाचल्याप्रमाणे थोडासा काळजीचा विषय वाटला असेल. विषय असा आहे की आपली इकॉनॉमी जी आहे ती Dead economy झाली आहे का, म्हणजे मृत अर्थव्यवस्था झाली आहे का? तर हा विषय घेण्याचं कारण काय आणि हा याचा संबंध आपल्या सर्वसामान्य लोकांशी आहे का? तर आहे. याचं कारण आहे की Dead economy होणं म्हणजे याचा अर्थ साधा सिंपल आहे की आपल्या देशामधल्या इकॉनॉमीमध्ये देवाणघेवाण किंवा खरेदी विक्री, बाईंग सेलिंग हे सगळं जे आहे ते कमी झालेलं आहे, ठप्प पडलंय असा याचा अर्थ होतो. म्हणजे इकॉनॉमीचं म्हणजे थोडक्यात अर्थव्यवस्थेचं चक्रच थांबलंय असा याचा अर्थ होतो. मग खरंच आपली इकॉनॉमी जी आहे ती डेड झाली आहे का? तर पहिल्यांदाच तुम्हाला अगदी सांगून मोकळा होतो की हा विषय म्हणजे डेड होणे कधीच नसतो. कुठल्याही देशाची इकॉनॉमी जी आहे ती पूर्ण डेड होते असं कधीच होत नाही. त्यामुळे डेड झाली हा विषय नाहीच. पण डेड होणं म्हणजे अगदी slowdown सुद्धा आलाय का याचा विचार मात्र नक्की आपण केला पाहिजे की नको. बरं, हा विषय आज अचानक असा कसा आला कसा? याला कारण म्हणजे गेल्या आठवड्यातच Donald Trump अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, त्यांनी आता रशियाला आणि आपल्या भारत देशाला अनुसरून त्यांनी एकत्र स्टेटमेंट केलं. काय स्टेटमेंट केलं? तर भारत आणि रशिया यांची Dead economy आहे आणि ते त्याबाबत काय करतात याच्याशी मला काही देणं घेणं नाही. म्हणजे एकूणच कुठलाही पंतप्रधान असो देशाचा किंवा कुठलाही राष्ट्राध्यक्ष असो, एखाद्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर इतकं डायरेक्ट भाष्य जो आहे तो कधी करताना आढळत नाही. पण ते कुठल्या तरी आकसापोटी असेल, कुठल्या द्वेषापोटी असेल, कुठल्या रागापोटी असेल, पण त्यांनी ते स्टेटमेंट वापरलं आणि आपल्या देशामध्ये Dead economy हा शब्द उचलून अर्थतज्ञ असो, सामाजिक कार्यकर्ते असो, राजकीय कार्यकर्ते असो, विचारमंथन सुरू झालं, आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि सगळ्या गोष्टी अशा व्हायला लागल्या की आता खरंच आपली Dead economy झाली आहे का? आणि हा विषय पर्क्युलेट होत होत सर्वसामान्यांपर्यंत आला. म्हणजे अगदी सर्वसामान्य लोकंसुद्धा यावर आपली मतं मांडायला लागले आहेत. मग आता त्यामुळे हा विषय मला घेणं योग्य वाटलं. मग खरंच आपली अर्थव्यवस्था जी आहे ती डेड झाली आहे का? नाही. तर स्पष्ट सांगतो नाही. पण जरी डेड झाली नसली तरी slowdown झाली असं वाटतंय का? मी तुम्हाला टेक्निकली फक्त आकडे जर देत राहिलो तर विषय टेक्निकल होईल, पण जर तुम्हाला मी आपल्या सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला तर रिलेट होईल. आणि जर ते तुम्हाला रिलेट झालं आणि योग्य वाटलं तर तुम्ही कुठलं तरी एक मत जे आहे ते स्वतःचं बनवू शकता. त्यासाठी मी जास्त आकडेवारींमध्ये न जाता सर्वसाधारण तुमच्याही वाचनामध्ये बघण्यामध्ये आलेली गोष्ट तुम्हाला सांगतो. गेल्या एक 8-10 महिन्यापूर्वी, फार फार तर वर्ष समजू आपण, एक बातमी किंवा एक हेडिंग जे आहे ती बरेच दिवस आपल्या वर्तमानपत्रात किंवा सोशल मीडियामध्ये चालत होती. ती म्हणजे काय, ऑटो विक्रीचे आकडे जे आहेत ते फार घसरलेत. म्हणजे ऑटो विक्री जी आहे ती फार देशात कमी झालेली आहे. म्हणजे एवढी कमी झाली आहे, काही वर्तमानपत्रांनी तर अगदी असा रिसर्च केला होता की ज्या उत्पादक कंपन्या आहेत, उत्पादक कंपन्या म्हणजे कोणत्या, फोर व्हीलर बनवणाऱ्या, टू व्हीलर बनवणाऱ्या, तर ह्या कंपन्यांनी अक्षरशः आपला एक्सेस प्रोडक्शन जे आहे, एक्सेस गाड्या ज्या आहेत त्या त्यांच्या आउटलेटवाल्यांना किंवा त्यांच्या शोरूमवाल्यांना अगदी डंप केल्या. डंप केल्या म्हणजे डायरेक्ट आणून ठेवल्या. तुम्ही काय करायचंय, काय स्कीम लावायच्या त्या लावा, पण तुम्ही त्या विका. म्हणजे इतकं बर्डन जे आहे त्या शोरूमवाल्या लोकांवर किंवा त्या आउटलेटवाल्या लोकांवरती सुद्धा आलं होतं. अशा बातम्यासुद्धा तुमच्या वाचनात आल्या होत्या. याचा अर्थ काय हो? याचा अर्थ असा आहे की प्रॉडक्शन वाढत होतं एका बाजूला, पण बाईंग कॅपॅसिटी कमी झाल्यामुळे लोकांकडून खरेदीचा ओघ जो आहे तो कमी झाला होता, हे सिद्ध झालं होतं त्यावेळी. म्हणजे काय, लोकांकडे काय पैसाच कमी झाला होता आणि म्हणून तो एक slowdown आपल्या इकॉनॉमीमध्ये आलेला आहे, अशा पद्धतीची सगळीकडे लाट पसरली होती. हेही सत्य नाकारता येत नाही. त्यानंतर त्या बातम्या कमी झाल्या, पुन्हा ऑटो विक्रीचे आकडे जे आहे ते थोड्याफार प्रमाणात वाढू लागले वगैरे वगैरे. आता त्यानंतर गेल्या एक दोन आठवड्यापूर्वी नाही, मला वाटतं एकच आठवडासुद्धा झाला नाही, मुंबईमध्ये 3 लाखापेक्षा जास्त घरे विक्रीविना पडून आहेत अशा सुद्धा मथळ्याची बातमी वाचली आणि त्या टाईपचे टायटल जे आहे ते बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सुद्धा बघायला मिळाले. मग आता मला तुम्ही सांगा, 3 लाख घरांना जर खरेदीदारच नसेल तर याचा अर्थ काय? याचा अर्थ साधा सिंपल आहे की लोकांकडे एक्सेस मनी जो आहे तो कमी आहे. जनरल आपल्या रोजच्या गरजा भागवण्यासाठी जो पैसा लागतो तो सोडून जर पैसा उरला तर आपण काय करू शकतो, डाऊन पेमेंट गाड्यांना देऊ शकतो, आपण कर्ज काढू शकतो आणि त्या गाड्या विकत घेऊ शकतो. परंतु त्याचप्रमाणे डाऊन पेमेंट करून कर्ज काढून घर घेऊ शकतो अशी जर परिस्थिती नसेल तर अशी घरं पडून राहणारच आहेत. आणि घरांच्या किमती असो, गाड्यांच्या किमती असो, गेल्या 10 वर्षामध्ये जर म्हटलं तर इतक्या भयानक वाढलेल्या आहेत की खरोखरीच घर घेणं, गाडी घेणं हे आज सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जायला लागलेलं आहे. अगदी सोनंसुद्धा आवाक्याबाहेर गेलेलं आहे. आपल्या मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये ह्याचा उल्लेख आहेच आहे. म्हणजे याचा अर्थ काय की जर सर्वसामान्य माणसाच्या खरेदीच्या बाहेर जर काही गोष्टी जात असतील तर तो खरेदी करत नाही, पैशाचं रोलिंग होत नाही आणि मग इकॉनॉमीमध्ये slowdown आल्यासारखी परिस्थिती जी आहे ती निर्माण होते. आणि यालाच slowdown आल्यामुळे मग कोणी डायरेक्ट म्हणू शकतं की तुमची इकॉनॉमी Dead economy व्हायला लागली आहे. म्हणजे अगदीच 100% त्यांचं चुकीचंच आहे असंही नाही आणि 100% बरोबर आहे असंही नाही. पण आपण ह्यासाठी मग आपण काय करू शकतो? आपण काय करू शकतो म्हणजे काय, आपण काय इकॉनॉमिस्ट नाही किंवा आपण आपल्या एका गाडी घेण्यामुळे, आपल्या एका फ्लॅट घेण्यामुळे भारताची, आपल्या देशाची इकॉनॉमी सुधारणार आहे अशातलाही भाग नसतो. पण किमान एक नॉलेजचा पार्ट म्हणून तुम्ही सर्वसाधारण एवढा एक विचार करून बघा की आपल्या जवळपासच्या मित्रामध्ये, जवळपासच्या नातेवाईकांमध्ये गेल्या वर्षामध्ये किती फ्लॅट विकत लोकांनी घेतले, किती गाड्या लोकांनी विकत घेतल्या. हे जर तुम्ही अभ्यासलं, बघितलं, स्वतः मनातल्या मनात काउंट जरी केलं आणि आठवलं की हां याने गाडी घेतली होती, याने फ्लॅट घेतला होता, ही जर संख्या फार कमी तुम्हाला जर आढळली तरीसुद्धा तुम्ही एवढा विचार करू शकता की हां खरं आहे, कुठेतरी हे प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे, म्हणजेच इकॉनॉमी स्लो डाऊनकडे चाललेली आहे. एवढे एकमत का होईना तुम्ही जे आहे ते गृहीत धरू शकता. आणि एवढ्या छोट्याशा सर्वेमुळे खरंच इकॉनॉमीमध्ये slowdown आलाय असंही फायनल मत होत नाही. परंतु आपल्या सभोवताली असलेल्या जगामध्ये काय घडतंय, काय चाललंय हे सुद्धा आपण विचारात घेणं तितकंच गरजेचं आहे. चला बाकीच्यांचं सोडा, आपण एक्सेस पैसा कुठे खर्च आजकाल करतोय का हेही बघा. म्हणजे इन्कम आणि त्याप्रमाणे आपलं एक्सपेन्स हे जर आपण कधी ऑब्झर्व केलं तर एक्सपेन्स आता कमी व्हायला लागलाय. कमी व्हायला लागला याचा अर्थ आपलं पैशाचं रोलिंग कमी झालंय आणि पैशाचं रोलिंग कमी झालं म्हणजेच अर्थव्यवस्थेचं जे चक्र आहे ते स्लो व्हायला लागलं आहे. कारण सगळी एकूणच अर्थव्यवस्था जी आहे ती कशावर अवलंबून असते? Production and supply, demand and supply, बरोबर ना? हेच जर कमी होत असेल तर आपोआप slowdown येणार आहे. त्यामुळे जर तुमच्याही माहितीनुसार जर अशा पद्धतीचा विषय तुमच्या डोक्यात आला असेल आणि तुम्ही जर विचार केला असेल की हा खरंच आहे, जरा थोडंसं खरेदीचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे, तर नक्कीच आपल्या देशामध्ये slowdown जो आहे तो यायला लागला आहे किंवा आला आहे एवढं तर आपण नक्की म्हणू शकतो. पण पुन्हा एकदा रिपीट करतो की इकॉनॉमी कधीही डेड होत नाही. slowdown तेजी म्हणजे slowdown म्हणजे एक प्रकारची मंदी, त्याचप्रमाणे तेजी हे चक्र जे आहे ते अनेक वर्षांपासून चालू आहे. अमेरिकेत सुद्धा अनेक वेळा slowdown आलेले आहेत, त्यातूनही ते बाहेर पडतात. तसाच आपला देश असेल, त्यामुळे घाबरण्याचंही काही कारण नसतं. पण slowdown आलंय का, तर माझ्या मते सुद्धा वैयक्तिक जर मी मत मांडायचं म्हटलं तर हो, मला जरा जाणवतं आहे की बाईंग कॅपॅसिटी सर्वसामान्य लोकांची कमी झालेली आहे. त्यामुळे आपल्या देशामध्ये इकॉनॉमीमध्ये थोडाफार का होईना, कुठल्याही राजकीय नेत्याचं स्टेटमेंट त्याला दुजोरा देण्यासाठी नव्हे, तर माझं वैयक्तिक मत म्हणून मला असं वाटतं की slowdown जो आहे तो थोडा आलेला आहे हे नक्की. आणि याच्यावर जर उपाययोजना केली नाही तर मात्र थोडी गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते, यालाही आपण नाकारू शकत नाही.
हे माझं मत. तुमचं मत जर कॉन्ट्रोवर्शियल असेल तरीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की हे मत मांडा, त्याचाही आपण स्वागत करू किंवा त्याचाही विचार इतर लोकही करतील जे कमेंट वाचतात, त्यांनाही त्यातून नवीन काहीतरी वाचायला ऐकायला मिळेल. तर इथपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि थोडंफार इकॉनॉमीच्या रिलेटेड विचार करणारे काही तुमचे मित्रमैत्रीण असतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत slowdown ची फार काळजी न करता कष्ट करत राहा, पैसा कमवत राहा, आपल्या परीने आपला जेवढा होईल तेवढा कमवण्याचा प्रयत्न करत राहा, एवढं सांगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.